तर माझ्यासोबत राज्यसभा खासदार सन्माननीय बोंडे सर आहेत. बोंडे सर, झालं बा शेवटी एकदम खाते वाटप झालं, पण लय जण की राजे होते, दोन तीन ठिकाणी बांग बाशिंग बांधून लोक होते, वज्जर नाराज झाले ना, मोठ्या मोठ्या लोकांले मंत्रिमंडळात संधी भेटली नाही असं. आणि जसं डामडूम काम काम होईल ना बा येणाऱ्या कालखंडात, असं का वाटते का तुम्हाला नेमकं?
देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात लोकांना सरकार पाहिजे होतं, ते सरकार आलं आणि लोकांच्या मनात शंका नाही आहे. त्यांना माहित आहे की देवेंद्रजी फडणवीस काम करणारा माणूस आहे आणि त्याच्यामुळे आता लाडक्या बहिणीचे त्यांचा पगारही टाकला खात्यामध्ये, सुरू झाला.
हो, आला काल. हो.
शेतकऱ्याचे पैसे टाकले. आता मोर्शी, वरुड, अचलपूर इथले गारपीटचे जे संत्रा गळल्याचे जे पैसे होते ते एकशे पासष्ट कोटी रुपये कॅबिनेटनं मंजूर केले आणि त्याच्यामुळे काम झपाट्यानं सुरू आहे. मंत्रिमंडळात त्रेचाळीसच मंत्री घेता येतात, आमदार निवडून आले दोनशे सदोतीस आणि त्याच्यामुळं मागणारे जास्त, मग जागा कमी आणि त्याच्यामुळं काही लोकांना थोडंसं संधी मिळणार नाही. पण आपण आमदार होणं, अडीच तीन लाख लोकांनी निवडून देणं हे सुद्धा जीवनामध्ये काम करण्याची मोठी संधी असते आणि त्याच्यामुळं काही दिवस वाईट वाटते, पण शेवटी कामाला लागतात, कामाला लागतात आणि आपल्या परिसरामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं आणण्याचा आमदारांचा प्रयत्न राहणार आहे, विकास करण्याचा प्रयत्न राहणार आहे. आणि पाचही आमदार जे भारतीय जनता पक्षाचे निवडून आले, सातही महायुतीचे आले, तर ते सगळेजण कामाला लागले.
तर नेमकी गोट कशी व्हायला आता अडीच तीन वर्ष आला ना बाबा, कोणीच बाली नाही ना, जिल्हा परिषद नगर परिषद नाही राजे सरकारी कर्मचारी वज्र अंगावर सर घेऊन राहिले. लावा ना तिकडच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, म्हणजे कार्यकर्ते कामाला लागेल आणि डबल तो ऍक्शन मोड चालून जाईल निवडणुकीची.
आता खासदार आमदाराच्या निवडणुका झाल्या, आता कार्यकर्त्याच्या निवडणुका निश्चितच होतील, कारण त्या सुप्रीम कोर्टामध्ये तारीख दिलेली आहे बारा तारीख, बारा जानेवारी. आतापर्यंत त्या कोर्टाच्या तारखेमुळं जरी अडलेलं असलं तर आशा आहे की अंतिम तारीख त्यांनी दिलेली आहे, या अंतिम तारखेमध्ये निकाल लागेल आणि ताबडतोब दोन तीन महिन्यात निवडणुका होऊ शकते. आता सगळेजण म्हणतात आहे की एप्रिलमध्ये होईल, मे मध्ये होईल, पण निवडणुका निश्चितपणे होतील. आणि या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्येही आम्ही वाट पाहतोय, कारण पार्लमेंटपासून पंचायत समितीपर्यंत भारतीय जनता पक्षाचे लोक, प्रामाणिकपणे काम करणारे लोक जर सत्तेवर आले तर मोदीजीपासून निघालेला पैसा, देवेंद्रजीपासून सुरू होणारा विकास तो खालच्या माणसापर्यंत पोहोचवता येईल. आणि त्याच्यासाठी नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद हे भारतीय जनता पक्षाच्याच नेतृत्वात लढवल्या जाणार आहे आणि त्या जिंकल्या सुद्धा जाणार आहे. लोकांचा आशीर्वाद त्याला मिळणार आहे, लोकच जिंकून देणार आहे आणि त्यामुळं त्या निवडणुकाची आम्ही पण वाट पाहतो.
तर कसं आहे, आता निवडणुका म्हटल्या की निकाल लागते, हार हार जीत तर होतेच बा. एखादा कल्याण जवळ फेकला तो उभा पडेल नाही तर आडवा पडेल. उभा पडायचे चान्सेस लयच कमी. उभा पडला तरी त्याला डबल आपल्याला नाणेफेक करायला लागते. पराभव झाला ना बाबा, लोकांनी एक्सेप्ट करायला पाहिजे ना. अजून की नाही लय जणांच्या डोसक्यात की तो पराभव गेला असेल, मान्य करायला पाहिजे. जरा सांगा ना त्याला की झाला ना बाबा, आता निकाल लागला आणि पुढच्या पाच वर्षांनी डबल भेटू.
नाही, काही गोष्टी अशा आहे की काही लोक मानायला तयार नसतात, पण जय पराजय ह्या गोष्टी जीवनामध्ये असतातच. आणि म्हणून कार्यकर्ते असो किंवा नेते असो, पराभव हा लोकशाहीमध्ये स्वीकारावाच लागतो आणि लोकशाहीचं ते अतिशय चांगलं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्यामुळं पुन्हा कामाला लागायचं आहे, कारण की मला तर पराभवाचा अनुभव आहे. एक वेळा नाही तर दोन वेळा माझा पराभव झालेला आहे. पहिल्यांदाही झाला आणि आता शेवटच्या या इलेक्शनमध्ये पण दोन हजार एकोणीसच्या झाले. पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून कामाला सुरुवात झाली आणि त्याचं फळही मिळालं. म्हणून लोकांना म्हणजे आमदार जरी असला तरी आमदाराच्या विरोधात जे काम करत होते, म्हणजे जे अगोदर आमदार होते त्या लोकांनी लोकही कामाला लागतील, कारण की लोकांची अपेक्षा असते ना त्यांना न्याय मिळवून देण्याची. आणि त्याच्यामुळं संघर्ष करणारा माणूस कधीच थांबत नाही. आणि मला असं वाटते की एक दोन महिने जातात, निश्चितपणे माणसाला, प्रस्थापित माणसाला धक्का बसतो, पण धक्क्यातून सावरणं ते साहजिक असतं, तो वेळच त्याचं उत्तर देतो.